प्रश्न क्रमांक एक, पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह कोणता? पर्याय एक मंगळ, दोन सूर्य, तीन चंद्र, चार शुक्र. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन चंद्र. प्रश्न क्रमांक दोन, पाण्याचा रंग कसा असतो? पर्याय एक पांढरा, दोन निळा, तीन रंगहीन, चार काळा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन रंगहीन. प्रश्न क्रमांक तीन, वाहन चालवण्यासाठी काय आवश्यक आहे? पर्याय एक हेल्मेट, दोन लायसन्स, तीन पेट्रोल, चार वरील सर्व. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार वरील सर्व. प्रश्न क्रमांक चार, कॉम्प्युटरचा मेंदू कोणता भाग असतो? पर्याय एक कीबोर्ड, दोन माऊस, तीन सी पी यू, चार मॉनिटर. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन सी पी यू. प्रश्न क्रमांक पाच, भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्ये किती आहेत? पर्याय एक दहा, दोन अकरा, तीन बारा, चार नऊ. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन अकरा. प्रश्न क्रमांक सहा, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? पर्याय एक डॉल्फिन, दोन मगर, तीन कासव, चार शार्क. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक डॉल्फिन. प्रश्न क्रमांक सात, ब्ल्यू रेव्होल्यूशन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय एक शेती, दोन मत्स्य व्यवसाय, तीन दुग्ध व्यवसाय, चार उद्योग. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन मत्स्य व्यवसाय. प्रश्न क्रमांक आठ, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? पर्याय एक लॉर्ड डलहौसी, दोन लॉर्ड कॅनिंग, तीन वॉरन हेस्टिंग्स, चार लॉर्ड माउंटबॅटन. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन वॉरन हेस्टिंग्स. प्रश्न क्रमांक नऊ, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणतं? पर्याय एक स्टेप्स, दोन मॅलियस, तीन इन्कस, चार फिमर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक स्टेप्स. प्रश्न क्रमांक दहा, सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य कुठून घेतलं आहे? पर्याय एक ऋग्वेद, दोन सामवेद, तीन मुंडकोपनिषद, चार अथर्ववेद.
उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, मुंडकोपनिषद.